नाही नाही या घ्या.
योग आहे माझा हा.
आमचं भाग्य.
नाही, नाही, माझा योग.
स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. जीवेत शरदाशतम्. ॐ शांती शांती शांती. हा.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
या ताई.
हा, म्हणून.
आता मग बोलवायचं ना तेवढ्या सगळ्यांना बोलवू का काय म्हणताय आता?
नाही.
ज्याला आवड ते करतात.
ते हा बरोबर बोलले, ज्याला आवडते तेच करतात.
नाहीतर कोणाच्या घरी
पण सुंदर झाले, त्यामुळे आम्हाला पार्टी मिळाली.
नाही, नाही. आणि
काकू, जरा दोन शब्द मनोगत व्यक्त करा.
दोन शब्द व्यक्त करायचे म्हणजे हे विश्वसुमन सोसायटीमध्ये आज आपला वाढदिवस अ, साजरा होतोय.
बोला, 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 हा.
लता केदारे, लता बोरसे, सुनंदा, सुनीता खंड आपले खांडगेताई आणि लता त्यांच्या आई आणि त्यांच्या माहेरून पण एवढी माणसं आली लांबून लांबून, म्हणजे औरंगाबाद, अहमदनगर इथून सगळेजण आले आणि छान असा वाजरा असा वाढदिवस साजरा केलेला आहे. फक्त मला एवढा आनंद होतो की तो वाढदिवस माझ्या घरी झाला म्हणून मला जास्त आनंद होतोय. ही आठवण कायम राहते. ह्या घटना सुखद अ, म्हणजे घटना आहेत त्या सगळ्या. सगळ्याजणी आल्या आणि सगळ्यांनी छान केला. विस्तारी पण पावभाजी अतिशय सुंदर केलेली आहे. सुनानी पण मेहनत घेतली आहे. दोन दिवस प्रोग्राम आणि स्वतः लताताई याच्यात जाती लक्ष घालून स्वतः सगळ्या वस्तू बाजारातून आणून इतका उत्साह आहे त्यांना. म्हणजे मी बघते आल्यापासून खूप उत्साही आहेत. असाच उत्साह सगळ्यांमध्ये कायम राहू दे. सगळ्यांचे वाढदिवस असेच साजरे करा, असेच प्रत्येकाचे वाढदिवस सोसायटीत साजरे करा आणि सगळ्याजणी एकत्र या, हे सांगायचं आहे.
धन्यवाद काकू.
आणि तुमचं असं आम्हाला मार्गदर्शन व्हावं हीच आमची इच्छा आहे व तुम्ही नेहमी आमच्या ह्याच्यात असावं.
असणारच, जेव्हा जेव्हा मी इथे असणार तेव्हा मात्र तुम्ही सगळ्या एकत्र असल्या पाहिजे.
हो.
म्हणजे मी असते तेव्हा तरी या, खूप छान वाटतं इकडे.
आणि माझ्या मैत्रिणींनी बी आता इथून पुढं जरा सहभाग घ्यावा, मला पण खूप इच्छा आहे सर्वांनी एकत्रित यावं.
मी पण पहिल्यांदाच अनुभव घेते नवीन बिल्डिंग मध्ये.
हो.
हा बरोबर.
या बोरसेताई पण आले.
बरं, या.
हो, आपल्या बोरशेताई आल्या, जरा दोन शब्द व्यक्त करतायत मनोगत.
बरं का, हो.
या.
अहो, मी म्हणते तिकडेच बसा जेवायला तुम्ही.
नाही.
ओ बसा, जरा सांगा तुम्हाला आज काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, छान एन्जॉय केला आम्ही. आमच्या जोशी काकूंनी आम्हाला खूप सहकार्य केलं.
काका, कस काय झालंय भाजी?
छान झाले.
डेकोरेशन करते काय?
वनिताला सांगा, पावभाजी खूप सुरेख.
छान झाली हो. सुरेख झाला वाढदिवस साजरा.
हो, वाढदिवस पण छान झाला आणि चौघांचा झाला.
हो.
हे छुपे रुस्तम.